खामगाव आगारातून 4 मार्च रोजी सैलानी बाबा यात्रेसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस आगार प्रमुख संदीप पवार, स्थानक प्रमुख रामकृष्ण पवार, वाहतूक निरीक्षक मोहिनी पाटील, सहाय्यक निरीक्षक सरला तिजारे, शुभांगी पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. बस क्रमांक MH 14 BT 9542 Khamgaon आगारातून रवाना करण्यात आली. त्यानंतर उपरोक्त अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत चालक मोहम्मद जावेद व वाहक रणजित सपकाळ यांनी दुपारी 2 वाजता बस क्रमांक MH 13 CU 7508 नेली. यावेळी इलियास अहमद, सेवानिवृत्त चालक इक्बाल खान, शेख सज्जाद आदींच्या वतीने चालक मोहम्मद जावेद, वाहक रणजित सपकाळ, आगार प्रमुख संदीप पवार व रामकृष्ण पवार यांचाही सत्कार करण्यात आला. 4 मार्चपासून खामगाव बसस्थानकावरून सैलानी यात्रेसाठी विशेष बसेस सोडण्यात आल्या. शनिवारी एकूण 5 बसेस सोडण्यात आल्या आहेत. खामगाव येथील सैलानीच्या प्रवासाचे तिकीट 115 रुपये ठेवण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य परिवहनच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांना महामंडळातर्फे तिकिटामध्ये सवलती दिल्या जाणार आहे, अशी माहिती रामकृष्ण पवार यांनी दिली. मात्र सैलानी बाबा यात्रेला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या लक्षात घेऊन यात्रेकरूंसाठी स्थानिक बसस्थानकावर टेंट लावण्यात आला असून विशेष बसेस सोडण्यात येणार आहेत, अशी माहिती एसटीच्या अधिकाऱ्यांकडूनही देण्यात आली. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.